सुपरमॅक्स कंपनीतील कामगारांचा कुटुंबासमवेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी मोर्चा. ठाण्यातील तीनात नाका इथं असलेल्या पनामा कंपनीतील कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्या मान्य व्हाव्या यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंगल्यावर सहकुटुंब मोर्चा काढलाय. ठाण्यातील सुपरमॅक्स कंपनीतील कामगारांचे पगार थकल्यानं त्यांची उपासमार होतीये. यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लक्ष घालून आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी आंदोलकांची आहे. नाहीतर आम्ही उपोषण करणार आणि न्याय मिळेपर्यंत इथंच बसून राहणार असा पवित्रा आंदोलकांनी घेतलाय. आपला Vidarbha live bureau report, Mumbai.
अडचणी आमच्या एकच आहे. आज आमची जी उपासमार होते, जोपर्यंत आज आमचे प्रश्न सोडवले जात नाही सुपरमॅक्स मधले अडीअडचणी सोडवल्या जात नाही, तोपर्यंत आम्ही इथे ठामपणे आमचा मुक्काम केलेला आहे.
मी तुमच्या एकनाथ शिंदे साहेबांना नम्रपूर्वक विनंती करते की हे जे चाललंय सुपरमॅक्स कंपनीचं, तर त्याचा काहीतरी त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा. मी सरांना आज एक प्रश्न विचारते की आम्ही त्यांच्या सगळ्या लाडक्या बहिणी आहे, त्यांच्या सख्या बहिणीवर जर अशी परिस्थिती आली असती तर साहेबांनी त्यांना त्यांच्या बहिणीला न्याय मिळवून दिला नसता का? आम्ही उपासमार सहन करायची, लोकांची बोलणी सहन करायची, आमच्या मुलांची शिक्षण थकली आहेत, बँकेचे कर्ज आहे, लोक मेली, या सगळ्याला जबाबदार तर RK मल्होत्राच आहे. त्याचा तो फायदा आहे, त्यांनी आम्हाला खड्ड्यात घातलंय का म्हणून हे सगळं आम्ही सहन करायचं सर आणि कशासाठी? त्यामुळे आम्हाला योग्य निर्णय हवा आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आज आम्ही साहेबांच्या बंगल्यासमोर हलणार नाही. ते देशाचं सगळं चांगलं करतायत, मग आमच्या मोक्याच्या ठिकाणी जी कंपनी आहे त्याचा त्यांनी निर्णय करावा ही त्यांना माझी नम्र विनंती आहे.